Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेलोरा येथे आसमानी संकट कोसळले. मेघ गर्जनेसह गडगडाटसह पावसाने केला धुमाकूळ. गहू हरभराचे अतोनात नुकसान. हवामान खात्याने अंदाज वर्तवल्याप्रमाणे PUSAD तालुक्यातील बेलोरा बुद्रुक येथे 15 फेब्रुवारी 2024 दुपारी 4 वाजता मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटाने पावसाने सुरुवात केली. या आसमानी संकट अवकाळी पावसाने शेतकरी यांच्या हातातले आलेले पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. यामध्ये गहू हरभरा काढणीवर आले असताना अशा अवकाळी पाऊस आल्याने गहू हरभरा पिकांचे नुकसान झालेले आहे. अगोदरच शेतकरी यांच्या मालाला योग्य हमीभाव नसल्याने संकटात सापडलेल्या असताना आता या अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. शेतकरी यांच्या पिकांचे नुकसान झाले असल्याने महसूल विभागाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, अशी शेतकरी यांची मागणी होत आहे. Mukabla News 24साठी प्रतिनिधी शेख एजाज, बेलोरा.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.